Welcome back to my YouTube channel. Hi Mahi's family. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी ब्लॉग बनवायला स्टार्टच केलेला तर माही आली. माही म्हटली, मम्मा काय करते? तर मी तिला म्हटलं, बाळा तू हाय बोल. बट तिचा मूड नव्हता, कारण की ती जस्ट झोपेतून उठलेली. हां, पण तिचा मूड होता की मम्मा आता रेडी झाली, मम्मा मम्माने टिकली लावली तर चला आपण खेळूया त्याच्यासोबत. पण तिला तोच मूड होता. तर आपल्याला जायचं होतं मंदिरात, कारण की आज सॅटर्डे होता, तर आपण श्रीरामच्या मंदिरात जाणार होतो. तर मी फ्रेश झालेले, माहीला फ्रेश केलं, आम्ही फ्रेश झालो. फायनली बाहेर जायचं होतं तर तर माहीलासुद्धा रेडी केलं. बाहेर थंडी होती, दोन दिवसांनी पाऊस होता तर बाहेर थंडी होती. त्याच हिशोबाने मी माहीला ड्रेस घातले. आणि माहीलासुद्धा माहिती की आपल्याला बाहेर जायचं आहे, तर ती स्वतःहूनच गॉगल घालते. तर कारण की बाहेर थोडं ऊन होतं आणि कसं बाहेर इतकं प्रदूषण आहे, धूळ पण असते खूप. तर मी माईची काळजी घेते. फायनली आपण मंदिरात पोहोचलो आहोत. रामभक्त हनुमानचे दर्शन घेतले. टाळ स्वतःहूनच करते. जेव्हा आम्ही माहीला म्हणतो बाळा तू अशा गोष्टी टाळी वाजवतो, ती तेव्हा टाळी वाजवणार. तिला जेव्हा वाटलं तेव्हाच ती टाळी वाजवणार. म्हणजे तिला हे सुद्धा कळतं की जेव्हा मी श्रीराम श्रीराम करतो तेव्हा ती टाळ्या वाजवते. म्हणजे जेव्हा आपण बॉलिवूडचे सॉन्ग लावले की तेव्हा ती डान्स करते. म्हणजे ती तिला त्या गोष्टी कळायला लागल्या. ती त्या त्या सॉन्गला तसा तसा ती रिस्पॉन्स देत राहते. तसंच आम्ही तिला म्हटलं की दर्शन झाले आहे, चल बाळा उठ आता. तर ती तिकडंच बसलेली. ती फायनली तिला म्हटलं चल बाळा आता आम्ही चाललो, तरी पण ती तिकडंच बसलेली. ती मग तिने दर्शन घेतलं. जसं की तुम्ही पाहू शकता की त्या गोष्टी ती स्वतःहूनच करते. ती म्हणजे मम्मा पप्पांना पाहते, ती त्या गोष्टी करते. पण त्या आम्ही तिला शिकवतो, बट ती तेव्हा नाही करत. पण त्या गोष्टी ती स्वतःहून जेव्हा ती करायला लागते तर आम्हालासुद्धा नवल वाटतं. आता तुम्ही पाहू शकता आम्ही भोलेनाथचे दर्शन घेताना तिने स्वतःहूनच दर्शन घेतले तिथं. आणि नंदी देवालासुद्धा प्रेमाने हात अशी फिरवत होती. तुम्ही मी तुम्हाला पुढं दाखवतच आहे, तुम्ही स्वतः पहा किती प्रेमाने अशी हात फिरवत होती. खरंच की लहान मुलांमध्येच परमेश्वर असतं, म्हणून लहान मुलांना कधीच म्हणजे असं त्रास देऊ देऊ नये कोणी. खरं लहान मुलांवरती खूप प्रेम करावं, कारण खरंच लहान मुलांमध्येच परमेश्वर असतो. आणि खरंच म्हणजे काही गोष्टी अशी माही जेव्हा करते ना की म्हणजे तिला गोष्टी शिकवल्या जात नाही, तरी पण त्या गोष्टी स्वतःहून ती करते ना, तर खरंच खूप आश्चर्य म्हणजे खूप प्राऊड फील होतं आम्हालासुद्धा. फायनली आता घरी जाय जायला निघालो आम्ही. फायनली घरी पोचलो. तर रात्री बटाट्याची भाजी बनवलेली मी, तर ती भाजी उरलेली, हिरव्या बटाट्याची भाजी. आणि ती मग म्हटलं ती भाजी आहे तर आपण वडापावच बनवून घेऊया मस्तपैकी, का फेकायची आपण. मग मी फायनली वडापाव बनवायला घेतले. मग मी आता स्वयंपाक करणार, तर माही तिकडं असणार, तर माही प्रत्येक एक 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 भांडी काढणार, ती खेळत बसणार, प्रत्येक ड्रॉवर ओपन करणार. फायनली मी त्या बटाट्याचे असे सहा गोळे केले आणि कढईमध्ये तेल तापवून ठेवलं. म्हटलं आता चला आता आपण वडापाव बनवूया. आणि माही तर वडापाव खाणार नाही, बट ती तिलासुद्धा काहीतरी खाऊ घालणं गरजेचं आहे, म्हणून तिला मी बटाट्याची चिप्स बनवले.
मग आता मी तुम्हाला सांगते, तिला म्हटलं की तुला कसे वाटले, तर ती बघत राहिली. मग तिचे पप्पा बोलले हाय बोल, बट ती हाय बोलत नव्हती, ती खात होती. तर म्हटलं चला आता मी वडापाव खाऊया आणि वडापावसोबत तर मिरची नक्कीच पाहिजेच. मिरची नसली तर वडापाव अपूर्णच आहे, मिरची असली तर वडापाव पूर्ण झाला असं मला तरी वाटतं. आणि आपल्या महाराष्ट्रीय लोकांना तर मिरचीशिवाय वडापाव जातच नाही, मिरची तर पाहिजेच पाहिजे. वडापाव खाऊन बघितला, खरंच खूप छान झालेला. आणि मग माहीला मी बटाटेवाली चिप्स होती जी मी बेसनमध्ये टाकून बनवली होती भजी, तिला दिली खायला. तीसुद्धा थोडं थोडं खात होती, ती पूर्ण कधी खात नाही, बट तिला मी देते की ती त्या प्रत्येक गोष्टी खायला शिकेल. फायनली घरात खूप सारा पसारा होता, तो उरकायचा होता. तर माई खेळत होती, तर माईला म्हटलं चल बाळा हाय बोल, बट तिचा काहीच मूड नव्हता. बेडवरती आम्ही बेडशीट टाकली नव्हती, कारण की जे गादीचं प्रोटेक्टर आहे ते आम्हाला वॉश करायचं होतं, तर त्याचा मुहूर्त निघत नव्हता. फायनली मी तो मुहूर्त काढणार आहे प्रोटेक्टर धुण्यासाठी आणि then मग त्याच्यावरती बेडशीटसुद्धा टाकणार आहे. प्रोटेक्टर ह्याच्यासाठी की ज जेणेकरून आपण म्हणजे माही खेळत असते, कधी माही पाणी पिते, पाणी पिता पिता ती बॉटल उलटी करते, मग ते त्यामुळे गादीला काही गादी खराब होऊ नये, कारण की गादी आतून व्हाईट आहे तर ती गादी खराब होऊ नये, त्यासाठी मी ते प्रोटेक्टर लावणं खूप बेस्ट आहे. तुम्हीच तुम्हाला माहिती नसेल तर खरंच गादीचं प्रोटेक्टर भेटतं, जेणेकरून गादीवरती पाणी पडलं, बाळाने सू केली सुद्धा ते गादीमध्ये जात नाही, ते गादीला प्रोटेक्ट करतं, म्हणून ते प्रोटेक्टर आहे. तुम्हाला माहिती नसेल तर तुम्हाला ही गोष्ट मी तुम्हाला सांगत आहे. आणि माईसो माईसोबत मी खेळत होते, म्हटलं आता भूक लागली आहे, तर मी कुकर लावलेला आणि कुकरचा हा नेहमीचा प्रॉब्लेम होणारा, तर खूप त्रास होतो मला हा प्रॉब्लेमनी. म्हटलं आता भूक लागली आहे तर काय बनवावं, तर मी शेवगा घेतलेला मार्केटमधून, तर म्हटलं मी व्हेज दालचा बनवते. माईसाठी प्रोटीन अशी हेल्दी अशी खिचडी बनवली आहे. ही प्रोटीन खिचडी मी घरातच बनवली आहे दळून, तर मी तुम्हाला सांगेलच मी कशी बनवली. आणि माईला माईचे पप्पा खाऊ घालत होते. माई खाण्यासाठी खरंच पुढं मागं करते, पण आम्ही तिला खरंच खाऊ घालतो म्हणजे घालतोच. आणि फायनली व्हेज दालचा बनवला आहे. मी स्वयंपाक खूप छान करते, म्हणजे मी माझ्या तोंडातून सांगते, कारण की मला सगळेच जणे म्हणतात की तू स्वयंपाक खूप छान करते. सांबर तर खरंच खूप बेस्ट करते मी. हा व्हेज दालचा खरंच खूप छान आहे. आमच्या घरात नॉनव्हेज कुणी खात नाही, म्हणजे अगोदर खायचे बट कुणीच खात नाही. माहीसुद्धा व्हेजिटेरियन आहे, माहीचे पप्पा व्हेजिटेरियन आहे आणि मी सुद्धा व्हेजिटेरियन होते, बट मी नॉनव्हेज लवर आहे, तर मी सोडते परत स्टार्ट करते. तर मला खरं नॉनव्हेज खूप आवडतं. हे आहे झटपट लोणचं. जिरे राई टाकायचं तेलमध्ये, हळद मिरची पावडर, हिंग आणि कैरी टाकायची आणि मीठ टाकायचं. इतकं छान हे झट झटपट लोणचं लागतं ना, खूप भारी लागतं. आपलं एक सवय असते ना की जेवणासोबत चटणी का होईना साईडला काहीतरी असं छोटं मोठं खायला पाहिजे, तर हे खूप बेस्ट ऑप्शन आहे.
कैरीचं सीझनसुद्धा चालू आहे, आंब्याचं सीझन चालू आहे. तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. कैरी जर आंबट असेल ना तरी नक्की बनवा. एक दिवसाने त्याचा जो आंबटपणा असतो, जो खारटपणा असतो नाही का, तो सगळा निघून जाणार. कैरी इतकी टेस्टी लागते, खरं खूप छान लागते. ही कैरी मी आता वरखाली करत आहे, जेणेकरून सगळा मसाला त्याच्यामध्ये लागला गेला पाहिजे. आणि पाऊस चालू होता आणि पाऊस खूप आभाळगच्च भरलेलं तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्यामध्ये आम्ही जेवण घेतलेलं. फायनली आम्ही सांबर, कैरी, पुरी होती रात्रीची. तर मी बिलकुल अन्न फेकत नाही. माझे हजबंड रात्रीचा स्वयंपाक खरंच खात नाही, ती चपातीसुद्धा ते खात नाही, पण मी खाते. तर फायनली आता आपण जेवण करून घेऊया. तर मी तुम्हाला सांगते हे लोणचं कसं लागलं आहे. खरं हे लोणचं खूप टेस्टी लागतं, तुम्हीसुद्धा ट्राय करा. मी कोणतीही अशीच रेसिपी सांगणार नाही तुम्हाला, खरं ती खूप छान लागते. माईलासुद्धा मी माईला अगोदरच आम्ही खिचडी खाऊ घातलेली, तरीसुद्धा ती अशी सोबत बसते, तर त्यांना तिलासुद्धा थोडं तिखट, थोडं एक एक बाईट वगैरे खाऊ घालतो आम्ही. तिखट आंबट खायची तिला चांगली सवय पडेल म्हणून मी खाऊ घालते. साडेसात वाजेपासून लाईट गेलेली पावसामुळे, ती रात्री दोन वाजता लाईट आली. तर मला काहीही शूट करता आलं नाही, त्यामुळे मी माझ्या व्लॉगचा इथंच एंड करत आहे. तर प्लीज तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you so much तुम्ही शेवटपर्यंत हा व्लॉग बघितल्याबद्दल. Thank you, धन्यवाद.